माझ्या कुत्र्याची जी काय समाधी किंवा जे काय स्मारक आहे त्याबद्दल इतिहास तज्ञांचं मत घेणं गरजेचं आहे आणि काहीतरी कमिटी नेमा काय वाटेल ते करायला ठेवायची ना ठेवा उकडायची ते उकडा परंतु त्याच्यावरनं एवढी पेटवा पेटवी करण्याच्या आधी अरबी समुद्रातलं शिवछत्रपतींच्या स्मारकाबद्दल एवढे कोण उठत का नाही हा प्रश्न माझ्या मनाला पडलेला आहे संपूर्ण राज्यांनी सत्ताधाऱ्यांनी विचारलं पाहिजे की हे कुत्र्याच्या समाजा वगैरे याच्या कुवांना भांडण्यापेक्षा छत्रपतींच्या स्मारकाचं ज्याचं जलपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं आहे ज्याला मी सुद्धा उपस्थित होतो त्या जलपूजनाचं काय करायचं त्या पाणी सोडले तुम्ही छत्रपतींचं स्मारक कधी कर करणार हा प्रश्न कोणी कोणाला विचारत का नाही मी कोण बाबा मोदी नाव सोडतोय आता हे परत आहे की छत्रपतींच्या स्मारकाबद्दल स्मरण करून द्यावं लागतं हे याचे जर तो दुर्दैव काय जे काही समाधी किंवा जे काही स्मारक आहे त्याबद्दल इतिहास तज्ज्ञांचं मत घेणं गरजेचं आहे आणि काहीतरी कमिटी नेमा काय वाटेल ते करायला ते ठेवा उकडायची ते उकडा परंतु त्याच्यावर एवढी पेटवा पेटवी करण्याच्या आधी अरबी समुद्रातलं शिवछत्रपतींच्या स्मारकाबद्दल एवढे कोण उठत का नाही हा प्रश्न माझ्या मनाला पडलेला आहे संपूर्ण राज्यांनी सत्ताधाऱ्यांनी विचारलं पाहिजे की हे कुत्र्याच्या समाजा वगैरे ह्याच्या पोवर भांडण्यापेक्षा छत्रपतींच्या स्मारकाचं ज्याचं जलपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेले ज्याला मी सुद्धा उपस्थित होतो त्या जलपूजनाचं काय करायचं त्या स्मारकावरती पाणी सोडले तुम्ही छत्रपतींचं स्मारक कधी करणार हा प्रश्न कोणी कोणाला विचारत ना का नाही मी कोण बाबा मोदी नाव स्पर्धे सोडतोय आता हे परत आहे की छत्रपतींच्या स्मारकाबद्दल स्मरण करून द्यावं लागतं हे याचे जर तो दुर्दैवक आहे